नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय आहे हार्ट अटॅक. या व्हिडिओमध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत, सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. नंबर 1, हार्ट अटॅक येतो म्हणजे नेमकं काय होतं? नंबर 2, हार्ट अटॅक कोणाला येतो, हार्ट अटॅकचा धोका कशामुळे वाढतो? आणि नंबर 3, हार्ट अटॅक येणार आहे हे एक महिना अगोदरच कसं ओळखायचं, त्याची चिन्ह आणि लक्षणं कुठली असतात, आपल्या शरीरामध्ये मनामध्ये नेमके काय बदल होतात, याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, फक्त ऐकू नका, त्याची अंमलबजावणी आवर्जून करा. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. सगळ्यात सुरुवातीला पाहूया हार्ट अटॅक येतो म्हणजे नेमकं काय होतं. आपल्याला माहित आहे, हृदय हा सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे शरीरातला, ज्याच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण शरीरामध्ये असणाऱ्या अवयवांना, त्याच्यामध्ये असणाऱ्या पेशींना शुद्ध रक्ताचा पुरवठा केला जातो. पण जर समजा ह्या हृदयामध्येच काही आजार असेल, हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये रक्ताची किंवा चरबीची गाठ तयार झाली असेल, चा परिणाम म्हणून ती अरुंद किंवा ब्लॉक झाली असेल, त्याच्यातली पोकळी कमी झाली असेल, तर हृदयाचं अंकुचन आणि प्रसरण पावण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या मांसपेशी ज्या आहेत, ज्याला आपण मायोकार्डियम म्हणतो, या मांसपेशींना पुरेसा रक्तपुरवठा होत नाही, परिणामी त्यांना ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन मिळत नाही, चा परिणाम म्हणून त्यांची पंपिंग ॲक्शन कमी होते आणि हृदय बंद पडतं, त्यालाच आपण हार्ट अटॅक असं म्हणतो. आता पाहूया दुसरा मुद्दा, हृदयविकाराचा धोका कोणाला जास्त आहे. सगळ्यात पहिलं, ज्यांच्या शरीरामध्ये चरबी जास्त वाढले, खास करून कोलेस्टेरॉल आणि ट्रायग्लिसराईड नावाची जी खराब चरबी आहे, LDL नावाचं जे खराब चरबी आहे ती वाढलेली आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी असमतोल निर्माण झाला असेल. नंबर 2, लठ्ठपणा, जास्तीचं वजन. लठ्ठपणा आणि चरबीच्यासाठी आपल्या चॅनलवरती खूप चांगले व्हिडिओ बनवले, तुम्ही आवर्जून जाऊन ते पहा. नंबर 3, सतत जास्तीचा ताणतणाव असणं, कुठल्या तरी गोष्टीची जास्त सतत काळजी करणं, स्ट्रेस खाली असणं, तणावाखाली असणं. नंबर 4, BP जास्त वाढलेला असणं किंवा शुगर अनियंत्रित असणं. नंबर 5, तंबाखू, बिडी, सिगारेट, गुटखा, पान मसाला किंवा दारूचं व्यसन करणं. नंबर 6, शारीरिक हालचाल अर्थात व्यायामाचा अभाव असणं, दिवसभर एक ठिकाणी बसूनच काम करणं, बैठे जीवनशैली असणं. नंबर 7, आहारामध्ये जास्तीचं फास्ट फूड, जंक फूड, तळलेले पदार्थ किंवा नॉनव्हेज अर्थात मांसाहार जास्त असणं. नंबर 8, आहारामध्ये मीठ, साखर आणि तेलाचा समावेश जास्त प्रमाणामध्ये असणं. आता सांगितलेले हे 8ही घटक आपण प्रिव्हेंट करू शकतो, त्याचा प्रतिबंध करू शकतो, त्याच्यामध्ये आपण करेक्शन करून आपला हृदयविकाराचा धोका कमी करू शकतो. आता 3 असे घटक सांगणार आहे ज्यांच्यामध्ये आपल्याला बदल करता येत नाही, ज्यांच्यावरती आपल्याला कंट्रोल ठेवता येत नाही, ते म्हणजे वाढतं वय, हा देखील एक रिस्क फॅक्टर आहे. दुसरं, पुरुषांच्या मध्ये हृदयविकाराचा धोका जास्त आहे. आणि नंबर 3, फॅमिली हिस्ट्री, हेरिडिटी अर्थात अनुवंशिकता. या तिन्ही गोष्टी आपण थांबवू शकत नाही. मात्र चांगल्या जीवनशैलीनं, आहारविहारामुळं, ताणतणावाच्या नियोजनामुळं, याच्यामुळं होणारा जो धोका आहे या तीन गोष्टींच्यामुळं तो देखील आपण चांगल्या प्रकारे टाळू शकतो. त्यामुळे घरामध्ये कोणाला हृदयविकार येऊन गेला असेल किंवा वय तुमचं वाढत असेल, तुम्ही पुरुष असाल तर हृदयविकाराचा झटका आपल्याला येईलच म्हणून घाबरून जायची अजिबात गरज नाही. आणि आता पाहूया सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी आपली बॉडी काहीतरी सिग्नल देत असते, वॉर्निंग साईन्स आपण ज्याला म्हणतो. त्या वॉर्निंग साईनकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्याला हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होण्यापासून बचाव करता येऊ शकतो, एखाद्याचा जीव वाचवता येऊ शकतो. कारण हृदयविकाराचा धोका हा साधासुद्धा नसतो, त्याच्या अगोदर शरीरामध्ये बरेच बदल होत असतात आणि हे बदल जर आपल्या लक्षात आले तर नक्कीच आपण त्याच्या संबंधित काही तपासण्या करू, डॉक्टरांचा सल्ला, उपचार, मार्गदर्शन घेऊ आणि आपण त्याच्यापासून दूर राहू, आपला जीव वाचवू. कारण हृदयविकाराचा झटका हा अचानक येतो आणि अचानक जीव जातो. जर तुम्हाला हे लवकरच लक्षात आलं तर आपण त्याच्यासाठी ट्रीटमेंट घेऊ, ज्याला आपण गोल्डन आवर कन्सेप्ट असं म्हणतो. म्हणजे हृदय पूर्ण बंद पडण्याच्या अगोदर 12 तास जर तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्या काळामध्ये जर तुम्हाला योग्य उपचार मिळाले तर तुमचा जीव वाचू शकतो, म्हणून आपण याला गोल्डन आवर असं म्हणतो. यासोबतच 6 तासाच्या आत याच्यामध्ये अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी जर केली तर रुग्ण पहिल्यासारखा पूर्णपणे बरा होऊ शकतो. मात्र लक्षात यायला पाहिजे की आपल्याला हृदयविकाराचा झटका आहे का नाही, मग त्याच्यासाठीच ह्या वॉर्निंग साईन तुम्हाला मी सांगत आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची वॉर्निंग साईन आहे ती म्हणजे हृदयविकार येण्याच्या 1-2 महिने अगोदर आपलं शरीर बेचैन होतं, मन अस्वस्थ होतं, काहीतरी शरीरामध्ये अघटित घडणार आहे याची जाणीव मनाला आवर्जून होते. अशा वेळी कुठलंही कारण नसताना सतत बेचैन व्हायला लागतं, उदास वाटायला लागतं, अस्वस्थ वाटायला लागतं, विनाकारण घाबरल्यासारखं किंवा भीती वाटल्यासारखं वाटायला लागतं. नंबर 2, कोल्ड स्वेट. कुठलंही शारीरिक कष्ट न करता, व्यायाम न करता, उष्णता किंवा उन्हाळ्याचे दिवस नसताना सुद्धा शरीरावर दरदरून घाम येत असेल तर त्याला आपण कोल्ड स्वेट असं म्हणतो. हे एक महत्वाचं लक्षण हार्ट अटॅकमध्ये मानलं जातं. सोबतच अचानकपणे कुठलंही कारण नसताना अंगाला दरदरून जास्तीचा घाम येत असेल नेहमीपेक्षा तर तेव्हा देखील आपण सतर्क होणं गरजेचं आहे. नंबर 3, डाव्या हातामध्ये, डाव्या खांद्यामध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होणं. डावा हात सतत दुखत असेल, डावा खांदा सतत दुखत असेल, डावा हात बधीर होत असेल, त्याच्यामध्ये मुंग्या येत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं अपेक्षित आहे. नंबर 4, हिपोक्रेटिक फिंगर अर्थात क्लबिंग फिंगर, म्हणजे हातांच्या बोटांना सूज येणं. खास करून ही जी टोकं आहेत बोटांची, शेवटच्या कांड्या ज्या आहेत त्या फुगल्यासारख्या वाटतात, अशा वेळी कुठलं तरी हृदयविकार असण्याची शक्यता असते. नंबर 5, हार्ट अटॅक येण्यापूर्वी छातीमध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात. ह्या वेदना छातीला आवळल्यासारखं, कुणीतरी छातीवर बसल्यासारखं किंवा दाबल्यासारखं. सगळ्यात महत्त्वाचं, या वेदना आपल्या डाव्या जबड्याकडं, डाव्या खांद्याकडं, डाव्या हाताकडं, डाव्या पाठीकडं, कधी कधी उजवीकडं देखील जाऊ शकतात. खरं तर छातीमध्ये दुखण्याची इतर अनेक कारणं आहेत, पण मात्र छातीमध्ये दुखणं हे अंगावर काढू नका. अशा वेळी ते हृदयविकाराचं तर दुखणं नाही ना याची खात्री आवर्जून आपल्या डॉक्टरांच्याकडून करून घ्या. नंबर 6, गुदमरल्यासारखं वाटणं, श्वास घ्यायला त्रास होणं, धाप लागणं, दम लागणं, बसल्या बसल्या देखील पेशंटला दम लागतो. न चालता, कुठलाही व्यायाम न करता, कुठलेही शारीरिक कष्ट न करता देखील दम लागणं. अशा वेळी हृदयाच्या शिरा ब्लॉक झाल्यामुळं ऑक्सिजन व्यवस्थित मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला गुदमरल्यासारखं वाटायला लागतं. रुग्ण मोकळ्या हवेत गेला, कितीही फॅन, कूलर, एसीमध्ये जरी बसला तरी त्याला दम लागायला लागतो. नंबर 7, अचानक छातीमध्ये धडधड करणं, हृदयाचा ठोका नेहमीपेक्षा जास्त वाढणं. साधारण नॉर्मली स्वाभाविकपणे हृदयाचा ठोका 70 ते 80 मिनिटाला असतो, पण अशा वेळी मात्र तो 100-150 पर्यंत देखील त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकतो. नंबर 8, झोप व्यवस्थित न लागणं, अस्वस्थ वाटणं, कुठलंही कारण नसताना निद्रानाश होणं. कारण हृदयाच्या मांसपेशी जेव्हा अडचणीत असतात, हृदय व्यवस्थित जेव्हा काम करत नाही तेव्हा संपूर्ण शरीराला अर्थात मेंदूला देखील पुरेसा रक्तपुरवठा होत नाही, चा परिणाम म्हणून ऑक्सिजन मिळत नाही. यामुळे रुग्ण चिंताग्रस्त होतो, अस्वस्थ होतो, विचारांचा गोंधळ त्याच्या मनामध्ये सुरू होतो, परिणामी त्याला रात्रभर झोपच येत नाही. नंबर 9, सतत थकवा जाणवतो. कुठलंही शारीरिक किंवा मानसिक कष्ट न करता हा रुग्ण लगेच थकून जातो किंवा थोडं जरी शारीरिक कष्ट केलं, थोडं जरी पायी चाललं किंवा थोड्या जरी पायऱ्या चढल्या तर लगेचच दम लागतो. आणि फक्त एक दिवसच नाही तर गेली कित्येक महिन्यापासून रुग्णाला थकवा जाणवत असतो. सोबतच डोळ्याला अंधारी येणं आणि फिरल्यासारखं वाटणं, घेरी येणं हे देखील एक महत्त्वाचं लक्षण मानलं जातं. आणि नंबर 10, पित्ताचा त्रास होणं. मुळात हा पित्ताचा त्रास नाही, पित्तासारखा दिसणारा, पित्तासारखा वाटणारा हा त्रास असतो. छातीमध्ये जळजळ करतं, मळमळ होते, उलटी येते. बहुतांश वेळेला रुग्ण काय म्हणतात की मला काहीतरी पित्ताचा त्रास झाला, ॲसिडिटी झाले म्हणून ते अंगावर काढतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्याला तीव्र हृदयविकाराचा झटका येतो. कधी कधी काही वेळेला पोटदुखी देखील होते, अपचनासारखा त्रास होतो. मात्र पेशंट अपचन झाला असेल म्हणून काहीतरी गोळ्या औषधं पचन सुधारण्यासाठी घेतो, परिणामी त्याचा रूपांतर हळूहळू हृदयविकाराचा तीव्र झटका येण्यामध्ये होतो आणि त्याचा जीव जातो. म्हणून अपचन किंवा पित्तासारखी जरी लक्षणं दिसत असतील तरी सुद्धा ती लक्षणं खरंच अपचन किंवा पित्ताची आहेत का याची खात्री करून घ्या. ती हृदयविकाराची तर नाहीत ना याची देखील खात्री करून घ्या. आता तुम्ही म्हणाल आम्हाला घाबरवत आहात का, तर अजिबातच नाही, तुम्हाला घाबरवत नाही, मी तुम्हाला सतर्क करतोय, जागरूक करतोय. जर आपण योग्य वेळी आपल्या या आजाराच्या बद्दल, चिन्ह आणि लक्षणांच्या बद्दल जागरूक राहिलो, आपण योग्य वेळी योग्य डॉक्टरांच्याकडून सल्ला, उपचार, मार्गदर्शन घेतले तर आपल्याला हृदयविकाराचा धोका येण्यापासून बचाव होऊ शकतो. नक्कीच मित्र हो, तुम्हाला समजलंच असेल की हृदयविकाराचा झटका येतोय म्हणजे नेमकं काय येतोय, हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कोणाला जास्त आहे, कुठल्या गोष्टी आपण टाळू शकतो जेणेकरून आपल्या हृदयविकाराचा झटका येणार नाही. यासोबतच हृदयविकाराचा झटका येणार आहे हे एक महिना अगोदरच कसं ओळखायचं आणि काय काळजी घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला समजली असेल, उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, कारण त्यांना देखील त्यांचा जीव वाचवता येईल, त्यांच्या नातेवाईकांचा जीव वाचवता येईल. कारण हल्ली हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. यासोबतच तुम्हाला अजून काही कुठल्या नवीन विषयावरती व्हिडिओज हवे असतील तर ते देखील आवर्जून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या चॅनलवरती आतापर्यंत जवळपास 1500 व्हिडिओज तयार झालेले आहेत, आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती सांगणारे वेगवेगळ्या विषयांवरती. तुम्हाला हवा असणारा शास्त्रीय व्हिडिओ, शास्त्रीय माहिती तुम्ही चॅनलला आवर्जून भेट देऊन बघा, तुम्हाला नक्कीच ते आवडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.